निपुण भारत या अंतर्गत महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेला अतिशय सुंदर असे एक जादूचा पिटारा म्हणून पेटी उपलब्ध झालेली आहे. त्या पेटीमध्ये खूप सारे छान छान शैक्षणिक साहित्य आहे. त्यातील आज आपण एक शैक्षणिक साहित्य पाहत आहोत, दशमान परिमाणे. याचा वापर करून मुले तिसरी, चौथी, कोणत्याही वर्गाची मुले असू देत, ती मुले चांगल्या पद्धतीने संख्यांचं स्थान, त्यानुसार संख्यांचं वाचन, संख्याज्ञान त्यांना स्पष्ट होणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एक सुंदर असं एक शैक्षणिक किट आहे, ज्यामध्ये प्रत्येक संख्येचं स्थान आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. एकक आहे, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्जपर्यंतच्या संख्या मुलांना सहज वाचता येईल. हे त्याचं स्थानिक किंमत दर्शवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी याचं एक मणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर खाली काही स्लाईड दिलेली आहेत, ज्या स्लाईडचा वापर करून आपण खाली वर त्याला ढकलल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता संख्या चेंज होतात, बदल होतात संख्यांच्या या ठिकाणी. हे पहा, अशा सुंदर पद्धतीचे हे किट आहे. आता या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे. आता आमची मुलं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इयत्ता तिसरी आणि चौथीची मुले. आर्यन या ठिकाणी वाचून दाखवेल संख्या.
63 अब्ज 45 कोटी 42 लाख 34,325.
व्हेरी गुड. संख्या चेंज करून दाखव. तुझ्या मनानं संख्या कुठलीही स्लाइड करायचं आहे, कुठली पण आवडीची संख्या तुम्ही घेऊ शकता. ओके, चला पुढे जाऊया. हां, प्रत्येक संख्या चेंज करायची आहे पटपट. ते मणी खालीवर ढकलायचे आहेत, जेणेकरून संख्या चेंज होत राहतील. आणि या किटचा वापर करून मुले अतिशय सुंदर रीतीने संख्याज्ञान, दशमान परिमाणे हे मुलांना लक्षात येणार आहे, संख्येचं स्थान लक्षात येणार आहे. चला वाचन करा.
54 अब्ज 44 कोटी 24 लाख 33,425.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा बाकीच्याने. सुंदर रीतीने त्यांनी वाचन केलेलं आहे. चला आता दुसऱ्या वैष्णवी, तू वाचून दाखव. संख्या बदल का बदल कर पटदिशा संख्या चेंज करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण दररोज सराव करायचा आहे. कोणती पण संख्या घेऊ शकता. ढकला. हां, संख्या तयार झालेली आहे. वैष्णवी आता वाचेल. वैष्णवी, वाचन कर.
63 अब्ज 25 कोटी 31 लक्ष 51,513.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा. सुंदर रीतीने वाचन केलेलं आहे. या ठिकाणी तिसरीची ज्ञानेश्वरी सुद्धा वाचन करेल. चला संख्या बदला. चल ज्ञानेश्वरी, वाचून दाखव.
20 अब्ज 12 कोटी 43 लक्ष 21,212.
टाळ्या वाजवा. छान, चांगल्या पद्धतीने वाचन केलेलं आहे. छान.